नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणूक संपली, निकाल लागला. या निवडणुकीनं भाजपाचा तर पुरता निकालच लावला, तर महाविकास आघाडीचा उत्साह प्रचंड वाढवला, त्याच्या उत्साहात वाढ झाली. ठीक आहे, निवडणूक झाली, आरोप प्रत्यारोप झाले, आता पुढच्या कामाला लागण्याची वेळ ही आली. समोर विधानसभा निवडणूक आहे, आता ती कशी जिंकायची याचा विचार पक्षाच्या पातळीवर होऊ लागला आहे. नेते मात्र अजूनही लोकसभा निवडणुकीवरून एकमेकाची उणीधुणी काढत आहेत. लोकसभा मतदारसंघातील नवनिर्वाचित खासदार म्हणजे सोलापूर मतदारसंघातील नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे आणि पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे आमदार समाधान अवताडे यांच्यात आता चांगलीच जुंपली असल्याचं दिसत आहे. महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवलेल्या प्रणिती शिंदे या तशा काँग्रेसच्या उमेदवार. त्यांचे वडील सुशीलकुमार शिंदे यांनी देश पातळीवर नेतृत्व केलेलं, एकाहून एक मोठी पदं त्यांनी भूषवली आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघात व्यक्तिशः प्रणिती शिंदे यांची काहीही छाप नाही. यावेळी तर त्यांना सोलापुरातही फटका बसलेला आहे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झालं तर लोकांनी प्रणिती शिंदे यांना भरभरून मतदान केलं आहे. होय, इथले आमदार समाधान अवताडे हे भाजपाचे आहेत, तरीही आमदार भाजपचे आहेत पण जनता भाजपच्या मागे नाही, अर्थात ती प्रणिती शिंदे यांच्याही मागे नाही, ही वस्तुस्थिती आहे. काँग्रेस, शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यामुळे त्यांना मतं मिळालेली आहेत. वास्तविक प्रणिती शिंदे यांचा उद्दामपणाचा अनेक कथा सांगितल्या जातात. लोकसभा निवडणुकीत अनेक लोक ते बोलत होते, आम्हाला प्रणिती शिंदे यांना मत द्यायची इच्छा नाही, पण महाविकास आघाडीला मत द्यायचं आहे, भाजपला हिसका दाखवायचा आहे, म्हणून इच्छा नसली तरी प्रणिती शिंदे यांना मत द्यावे लागणार आहे असे बोलणारे अनेक जण होते. प्रणिती शिंदे आता खासदार झाल्यात, त्यांचं अभिनंदनही करून झालेलं आहे, पण आता तरी त्यांनी जमिनीवर येऊन वास्तवाचं भान ठेवावं. निवडणुकीत विजय मिळाल्यावर काहीसा उन्माद असणंही स्वाभाविक आहे, विजय हा विजय असतो. पण आता यामुळंच आमदार अवताडे आणि प्रणिती शिंदे यांच्यात एक नवा वाद झाला आहे. पंढरपूर मंगळवेढ्यातून प्रणिती शिंदे यांना मताधिक्य मिळालं, त्यामुळं लोक भाजपच्या पाठीमागं नाहीत हेही दिसलं. साहजिकच स्थानिक आमदार भाजपचे असल्यामुळं त्यांची शक्तीही यावेळेला मोजली गेली. लाटेत अनेक आमदार झाले आहेत, स्थानिक परिस्थितीमुळेही कोणी आमदार झाले आहेत. आता पंढरपूर मंगळवेढ्यापुरतं बोलायचं झालं तर भगीरथ भालके हेच आमदार झाले असते, पण अंतर्गत संघर्षामुळं आणि भालके यांची काही गणितं चुकल्यामुळं म्हणा किंवा त्यांनी जाणत्या मंडळीचे काही ऐकले नाही म्हणून असेल, त्यांना पराभवाचा फटका बसला.
पुढं तर परिस्थिती आणखी बिघडत गेली. भगीरथ भालके हे यावेळी प्रणिती शिंदे यांच्या बाजूने होते. आमदार भाजपचे असताना मताधिक्य मात्र प्रणिती शिंदे यांना मिळालं, याचीही पंढरपूर मंगळवेढ्याच्या संदर्भात चर्चा झाली. पण यावरून प्रणिती शिंदे यांनी समाधान अवताडे यांना पुन्हा पुन्हा डिवचलं. प्रणिती शिंदे यांनी अवताडे यांच्यावर यांच्या वर्मावर बोट ठेवलं. साहजिकच अवताडे यांच्याकडून त्यांना उत्तर मिळणार होतं आणि आता ते मिळालंही. अगदी सडेतोड उत्तर मिळालं. समाधान अवताडे यांनी हे उत्तर दिलेलं आहे. पंढरपूर मंगळवेढ्यात आम्हाला कमी मतं मिळाली, पण तुम्ही तीन वेळा आमदार राहिलेला असताना तुमच्याच मतदारसंघात तुम्हाला किती लीड मिळालं असा सवाल करून आमदार समाधान अवताडे यांनी आरसाच दाखवला आहे. आत्मपरीक्षण करण्याचा सल्लाही अवताडे यांनी दिला आहे. तेवढ्यावर ते थांबले नाहीत, तर निवडणुकीनंतर सुरू करण्यात आलेली स्टंटबाजी आता थांबवून कामाला लागा असा सल्ला देखील त्यांनी देऊन टाकला आहे. मंगळवेढा तालुक्यातील विकास कामाच्या उद्घाटन समारंभानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी प्रणिती शिंदे यांच्यावर हा शाब्दिक हल्लाच चढवला. लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान सोलापूर लोकसभा मतदारसंघात मराठा आरक्षण, कांदा आणि दूध दराचा प्रश्न तसेच संविधान बदलण्याचा खोटा अपप्रचार करण्यात आला. लोकसभेची निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर न होता विशिष्ट समाजावर गेली. तो समाज एकत्रित आल्यामुळे आम्हाला अपेक्षित मतंही मिळाली नाहीत असं अवताडे म्हणाले आहेत. आता त्यांनी भाजपाचीच लाईन पकडलेली दिसते. अहो, संविधान बदलण्याचा खोटा अपप्रचार महाविकास आघाडीनं केला असं साफ खोटं बोलणं भाजपानं सुरू केलं आहे. अवताडे यांनी ही तीच री ओढलेली दिसते. अहो, भाजपाचे एक नव्हे अनेक नेते सांगत होते आम्हाला संविधान बदलायचं आहे, त्यासाठी चारशे पार खासदार हवे आहेत. अहो, त्याचे व्हिडिओ देखील सोशल मीडियावर आहेत ना. असो, तो विषय वेगळा, त्यावर बोलूया आपण नंतर. हां, तर महाविकास आघाडीकडून लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान खोटा प्रचार करण्यात आला, त्यामुळंच आम्हाला पंढरपूर मतदारसंघात पंचेचाळीस हजार कमी मते मिळाली आहेत. मात्र जनतेनं दिलेला कौल आम्ही मान्य केला आहे. त्यामुळं सोलापूर लोकसभा मतदारसंघातून विजयी झालेल्या प्रणिती शिंदे यांचे आम्ही अभिनंदनही केले असं अवताडे म्हणाले. पण त्याचबरोबर त्यांनी टोलाही लगावला. प्रणिती शिंदे यांना त्यांच्या सोलापूर शहर मध्य मतदारसंघात तुम्ही ज्या सोलापूर शहर मध्य मतदारसंघाचे प्रतिनिधित्व तीन टर्म केलं आहे त्या मतदारसंघात तुम्हाला कमी मतं का मिळाली हो, याचं आत्मपरीक्षण करा. अवताडे यांचा हा मुद्दा मात्र एकदम बरोबर आहे. पंढरपूर मंगळवेढ्यातून काँग्रेसला मिळालेल्या मताधिक्याच्या क्रेडिटवरून समाधान अवताडे यांनी भगीरथ भालके यांनाही टोमणा मारला आहे.
घरात बसून कुठं लीड मिळत असतं का, असा टोला त्यांनी भगीरथ भालके यांना लगावलेला आहे. अवघ्या दोन दिवसापूर्वी गावभेट दौऱ्यात प्रणिती शिंदे यांनी आमदार समाधान अवताडे यांची खिल्ली उडवली. आता त्याला अवताडे यांनी उत्तर दिलं, अगदी सडेतोड नेमकं. खासदार आणि आमदार यांच्यात आता चांगलीच झुंपलेली दिसत आहे, पण यामुळं सामान्य माणसाचं काय भलं होणार आहे हो? सामान्य माणूस विधानसभा निवडणुकीत पुन्हा उत्तर देणार आहेच. मित्रांनो, तुम्ही मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, जाता जाता एक लाईक अवश्य द्या. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.